ही उमेदवारी प्रक्रिया ही शिंदे सेनेकडे गेल्यामुळे आमच्या भारतीय जनता पक्षाच्या कुठच्याही कार्यकर्त्यांना विश्वासात न घेता थेट उमेदवारी देण्यात आली असं मला वाटतं. सर्व मतदारांनी परीक्षण करावं आणि त्या परीक्षण करूनच त्यांना मतदान करावं असं मला वाटतं.
हिंदुत्ववादी कार्यकर्ते म्हणून परिचित असलेले इन्सुली जिल्हा परिषद मतदारसंघातील अपक्ष उमेदवार स्वागत नाटेकर निवडणूक रिंगणात उतरले. प्रत्यक्ष घरोघरी जाऊन त्यांनी जनतेच्या गाठीभेटी घेतल्या असून त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत मतदारांचा आपल्याला भरघोस प्रतिसाद मिळून आपण विजयाचा गुलाल उडवणार असा विश्वास स्वागत नाटेकर यांनी तरुण भारत संवाद जवळ व्यक्त केलाय.
आज आमच्या समोर आहेत ते इन्सुली जिल्हा परिषद मतदारसंघातील एक युवा तरुण तडफदार उमेदवार स्वागत नाटेकर. खरं ते हिंदुत्ववादी म्हणून त्यांची खास ओळख आहे आणि मी स्वागत नाटेकर यांचं मनापासून दैनिक तरुण भारत टीमच्या वतीने त्यांचं स्वागत करतो आणि त्यांना विचारतो की तुम्ही इन्सुली जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये उमेदवारी अपक्ष म्हणून भरली आहेत आणि तुमचा हा प्रचार घरोघरी सुरू आहे, काय वाटतं तुम्हाला एकंदरीत?
नमस्कार, जय श्रीराम. इन्सुली जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आज म्हणजे मागच्या काही दिवसापासून डेगवे, वाफोली, निगुडे, रोणापाल, शेर्ले, कास आणि इन्सुली अशा 7 गावामध्ये आम्ही प्रचार फेरी सुरू केलेली आहे. आत्तापर्यंत डेगवे, वाफोली, निगुडे आणि रोणापाल या 4 गावामध्ये मी प्रत्यक्ष घरोघरी जाऊन जनतेशी, मतदारांशी संपर्क साधलेला आहे. माझ्या अजूनपर्यंतच्या कारकिर्दीमधील ज्या काही गोष्टी आहेत त्या गोष्टी मी मतदारांशी म्हणजे त्यांच्याशी चर्चा केलेली आहे. यातून मला एक भरघोस असा प्रतिसाद मिळत आहे आणि मी निश्चितपणे आपल्याला सांगू इच्छितो की येणाऱ्या काळातील जे परवा 7 तारीखला जे मतदान आहे त्या मतदानामध्ये मतदार मला भरघोस असा प्रतिसाद देतील. 100% विजय हा आपलाच असेल.
असा प्रश्न की भाजपचे तुम्ही बांदा मंडल अध्यक्ष होता आणि अचानक म्हणजे तुम्ही उमेदवारी मागली कार्यकर्त्यांनी आणि तुमच्या वतीने, पण पक्षाने तुम्हाला थोडंसं नाकारलं म्हणता येणार नाही, परंतु थांबा असं म्हटलं असं आपण म्हणू. तुम्ही हिंदुत्वाच्या मुद्द्यावर इन्सुली जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये जात आहात. एकंदरीत भाजपने घेतलेली भूमिका प्रदेश यांनी जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी काही कार्यकर्त्यांना ज्यांनी ज्यांनी अपक्ष किंवा उमेदवारी भरली त्यांना निलंबित केलं, याबाबत तुम्हाला काय सुचवा असं वाटतं?
भारतीय जनता पक्षाचा एक कार्यकर्ता मी पहिल्यापासूनच आहे. देव, देश आणि धर्म यासाठी कार्य करणारे आपली भारतीय जनता पक्ष आहे. या पक्षाचा कार्यकर्ता मी कालही होतो, आजही आहे आणि भविष्यातही राहील, यात काही शंका नाही. भारतीय जनता पक्षाची एक नियमावली आहे, एक संविधानिक पद्धतीने भारतीय जनता पक्ष चालतो आणि त्या नियमाचा जो भंग करतो त्याच्यावर कारवाई ही अटळ आहे. त्याबद्दल मी काही कुणालाही दोष देण्याची माझी म्हणजे इच्छा नाही आणि खरोखरच की एक नियम पद्धतीचा असलेला नियम असलेला हा आमचा पक्ष आहे.
त्यामुळे झालेल्या कारवाईबद्दल मी कुठेही असंतुष्ट नाही. दुसरी गोष्ट राहिली पक्षाकडे उमेदवारी मागायची, तर मूलतः भारतीय जनता पक्षाचाच हा मतदारसंघ होता, पण पक्षाची काही ध्येय धोरणे आहेत, त्यानुसार या मतदारसंघामध्ये युती झाली आणि ही सीट शिंदे सेनेकडे गेली. मात्र यामध्ये एक गोष्ट प्रकर्षाने आम्हाला जाणवली की जो उमेदवार दिला गेला हा उमेदवार मागील काही महिन्यापासून प्रिफिक्स असा उमेदवार होता. कार्यकर्त्यांमधून, कार्यकर्त्यांच्या इच्छेतून हा उमेदवार आपल्या महायुतीकडून देण्यात आलेला नाही आहे. मला असं वाटतं की भारतीय जनता पक्षाची जी कार्यपद्धती आहे त्यामध्ये बूथ अध्यक्ष, शक्ती केंद्र प्रमुख आणि मंडल अध्यक्ष, त्याही सोबत अगदी तळागाळातील पन्ना प्रमुख ह्यापासून जी पद्धती सुरू होते आणि तिथूनहीच पुढे निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये कार्यकर्त्यांच्या बाबतीत कार्यकर्त्यांबरोबर चर्चा करूनच उमेदवार ठरवला जातो. परंतु काही कारणास्तव ही उमेदवारी प्रक्रिया ही शिंदे सेनेकडे गेल्यामुळे आमच्या भारतीय जनता पक्षाच्या कुठच्याही कार्यकर्त्यांना विश्वासात न घेता थेट उमेदवारी देण्यात आली असं मला वाटतं. पण याबद्दल मला कुणाचीही तक्रार नाही आहे, कुणाशीही मला यासंबंधी कुणाबद्दलही माझा वाद नाही आहे. दुसरी अजून एक गोष्ट आवर्जून मला सांगावीशी वाटते की या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये मतदारांना एक ऑप्शन पाहिजे असतो की मतदारांना आपण सिलेक्ट करून मतदान करायचं असतं. देण्यात आलेला उमेदवार हा मी असं म्हणू शकत नाही की तो माझ्यापेक्षा कमी आहे की मी त्याच्यापेक्षा श्रेष्ठ आहे, असं मला म्हणायचं नाही आहे. पण जे उमेदवार या निवडणूक प्रक्रियेमध्ये आहे, या निवडणूक प्रक्रियेतील उमेदवारांचं सर्व मतदारांनी परीक्षण करावं आणि त्या परीक्षण करूनच उमेदवारी ज्यांनी दाखल केलेली आहे त्यांना मतदान करावं असं मला वाटतं. नक्कीच आपल्या मतदारसंघातील, आपल्या सावंतवाडी तालुक्यातील आणि आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मतदार हे सुज्ञ आणि सुशिक्षित आहेत. सत्य आणि तथ्य सांगणारा उमेदवार हा त्यांना नक्कीच आवडेल आणि यातूनच मला आशा आहे की मला मतदार ॲक्सेप्ट करतील आणि मतदान प्रक्रियेमध्ये मला जास्तीत जास्त प्रतिसाद देतील.
तुमच्या आतापर्यंत निवडणूक प्रक्रियेत चमत्कार घडवण्याचा एक तुमचा ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये तुम्हाला देवाने साथ दिली, जनतेने साथ दिली, चमत्कार असं काही घडेल का या निवडणुकीत?
ही पूर्ण प्रक्रिया मतदान आणि निवडणूक आणि त्यातून होणारा विजय हा एक पूर्ण प्रक्रिया संपूर्णपणे मतदारांच्या वरतीच डिपेंड असते. तिथे कुठच्याही चमत्काराच्या गोष्टी घडत नाहीत, कारण मूलतः धनशक्ती हा एक जो फॅक्टर आहे तो सद्यस्थितीत आमच्या इन्सुली जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये बऱ्याच प्रमाणात आपल्याला दिसत आहे, मला दिसत आहे. पण मला असं वाटतं की आमचा मतदार हा सुज्ञ आहे. धनशक्तीचा इथे कुठचाही वापर जरी केला तरी मतदार राजा नक्कीच मला प्रतिसाद देईल, मला साथ देईल.
आणि चमत्कार हा होण्याची कुठची शक्यता नाही, पण नक्कीच सुज्ञ मतदार मला साथ देतील असं मला वाटतं.
इन्सुली मतदारसंघात एकंदरीत इन्सुली हा संत सोयरोबानाथांची महिमा असलेला भाग आहे. बांदा जवळ आहे, गोवा लगत आहे आणि सावंतवाडीपासून अत्यंत म्हणजे आत्ताच बांदा संकेश्वर महामार्ग गेला आहे, तो राष्ट्रीय महामार्ग. इन्सुली हा एक हब मतदारसंघ म्हणून आहे, ज्याच्याकडे विकासात्मकदृष्ट्या सावंतवाडी तालुक्याचं एक वेगळं केंद्र म्हणून बघितलं तर, कारण बांदा बाजारपेठ सावंतवाडीच्या मध्यभागी असलेला शक्तिपीठ महामार्ग आत्ता भविष्यात येतोय, तो सुद्धा प्रोजेक्टेड आहे. बांदा संकेश्वर महामार्ग गेला आहे. या इन्सुली भागात एक चांगल्या प्रकारे कारखाना तिथे आहे, अनेक उद्योगधंदे येण्यासारखे आहे, पर्यटन हब आहे, अध्यात्म क्षेत्र आहे. आपलं काय विजन आहे आपण निवडून आल्यानंतर किंवा जनतेपर्यंत तुम्ही समाज क्षेत्राच्या माध्यमातून, राजकीय माध्यमातून इन्सुलीचा हबला कशा स्वरूपात विकासात्मकदृष्ट्या आणण्याचा संकल्प आहे?
इन्सुली हा आमचा गाव आहे, हा निसर्ग संपन्न आहे. दोन्ही बाजूने, एका बाजूने नदी जात आहे, दुसऱ्या बाजूला जंगल आपल्या सोबत आहे. एकदम निसर्ग संपन्न असलेला गाव हा मागील 20-25 वर्षापासून प्रकाश झोतात आलेला आहे. कित्येक वर्षापासून प्रलंबित असलेला सूतगिरणीचा प्रकल्प, त्याच्या शेजारी असलेला दारू फॅक्टरी हा एक प्रकल्प आहे. मूळतः आमच्या इन्सुली गावाची ओळख मागील कित्येक वर्षापासून दारू फॅक्टरीचा गाव म्हणून झालेली आहे. दुर्दैवाने आम्हाला ही ओळख आम्हाला कुठेतरी पुसून टाकायची आहे. त्यासाठी नक्कीच आम्ही प्रयत्न करू. पर्यटनाच्या माध्यमातून युवकांना रोजगार देण्याचा आपल्याला एक चांगला पर्याय उपलब्ध आहे, कारण पूर्ण इन्सुली जिल्हा परिषद मतदारसंघामधून प्रवाहित होणारी तेरेखोल नदी ही भविष्यातील हाऊसबोट प्रकल्पासाठी एकदम सुंदर असं ते डेस्टिनेशन आहे. त्यासोबत दोन्ही बाजूला असलेल्या नारळा पोफळीच्या बागा यामधून सुद्धा पर्यटकांना एक निवासस्थानाची व्यवस्थासुद्धा, निवास व्यवस्था आहे ती सुद्धा करण्याचा एक चांगला असा आपल्या त्या ठिकाणी एक स्कोप आहे. भविष्यातील कालावधीमध्ये आपल्या इन्सुलीतील जे क्षेत्र आहे, शेती क्षेत्र म्हणून ज्याची गणना केली जाते, त्या शेती क्षेत्राचा वापर आपण शेतीच्या पर्यटनाच्या माध्यमातून सुद्धा करू शकतो. जे क्षेत्र वनक्षेत्र आहे त्या ठिकाणी येणाऱ्या कालावधीमध्ये वन खात्याच्या माध्यमातून जे वनसंरक्षणाच्या ज्या काही गोष्टी आहेत त्याच्या माध्यमातून आपण सुद्धा त्या ठिकाणी एक चांगलं असं संशोधन केंद्र उभारू शकतो, जेणेकरून पारपोलीला जो प्रकल्प झालेला आहे वन खात्याचा फुलपाखरू उद्यान, तशा प्रकारचं आमच्या ठिकाणी इन्सुलीच्या वनक्षेत्रामध्ये, डेगव्याच्या वनक्षेत्रामध्ये आपण तशा पद्धतीचं उद्यानसुद्धा घडवू शकतो. डेगवे येथे एक बाग आहे, ज्याचं त्या बागेचं खास वैशिष्ट्य आहे, त्या बागेला सापळे बाग असं म्हटलं जातं. त्या बागेच्या माध्यमातून सुद्धा तिथे पर्यटनाचा विकास आपण करू शकतो. कास गाव आहे, कास गावामध्ये कास गावातील शेती ही खूप प्रगत शेती आहे. तिथले शेती हे पारंपरिक क्षेत्र आहे आणि तिथला शेतकरी हा म्हणजे बाकीच्या ह्याच्यातून आपण जास्तीत जास्त प्रगत करण्याचा प्रयत्न करू. शेर्ले गावामध्ये असणारे हस्तकला उद्योग आहेत, त्या गावांना सुद्धा आपण जास्तीत जास्त प्रमाणात चालना देण्याचा प्रयत्न करू. असा विकासात्मक असा अजेंडा माझा भविष्यकाळातील कार्यकालामध्ये असेल.
धन्यवाद. स्वगत नाटेकरांनी चांगल्या प्रकारे सांगितलं की इन्सुलीच्या दशक्रोशीला वेगळ्या पद्धतीत जे औद्योगिक, कृषी आणि रोजगार निर्मिती करून आपण एक जिल्हा परिषदचा सदस्य अभ्यासपूर्ण आणि एक हिंदुत्व, कट्टर हिंदुत्ववादी विचारसरणीचा असलेला स्वगत नाटेकर यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.